नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जे शेतकरी म्हणतात ना शक्य नाही शेती, शक्य नाही शेती, ह्या शेतकऱ्यांनी पूर्ण शक्य करून दाखवलेलं आहे. हे बघा, ह्यांनी पूर्ण पाण्याचं टेन्शनच मिटवून टाकलेलं आहे. हे असं एवढं मोठं शेततळं बनवलं पाहिजे. आणि तुम्ही लक्ष करा, याच्या आजूबाजूला पण ह्यांनी जे <clears throat> म्हणजे शेत म्हणजे डेव्हलप केलेलं आहे, तर ह्यांचं जवळजवळ इथं 15 एकर शेत आहे. तर ह्या एकमेव शेततळ्यावर हे पूर्ण वर्षभर अगदी कितीही दुष्काळ पडला तरी पूर्ण भागते. आणि लक्ष करा, यांच्याकडं आंब्याचे झाडं आहेत, लिंबूचे झाडं आहेत, <clears throat> Apple bore आहे, नंतर पेरूचे झाड आहेत, नंतर तेव्हा तिकडं सीताफळाचे झाड आहेत. हे एवढं सगळं आणि प्लस अजून काही शेती अशी अजून अशी वाहीत आहे. एवढं सगळं यांनी ह्या फक्त शेततळ्यावर भागवतात. आणि शेततळ्याचा विषय म्हणजे असा आहे, पावसाळ्यामध्ये आपण याच्यामध्ये पाणी भरून ठेवतो जेवढं आपल्याला लागतंय तेवढं, म्हणजे लागतंय तेवढं म्हणजे ज्याची म्हणजे त्या शेततळ्याची जी कॅपॅसिटी असणार आहे त्या हिशोबानं. आता या शेततळ्याची कॅपॅसिटी तुम्हाला सांगतो, त्यांनी आपल्याला सांगितलेत जवळजवळ 175 कोटी लिटर पाणी या शेततळ्यामध्ये बसू शकतं. आणि याची रुंदी बघायला गेलं तर 140 फूट आहे असं. आणि जर असं जर बघितलो आपण ह्या साईडला, ही लांब आहे, इकडं 280 फूट असा एवढा ह्याचा घेर आहे. आणि तुम्हाला सांगतो, ज्या शेतकऱ्यापाशी असं शेततळं आहे त्याच्यापाशी कधीच दुष्काळ येणार नाही, कारण त्याला पाणी कधी कमीच पडणार नाही. हो का बघा, ही पूर्ण आंब्याची थाटी आहे. आणि कसं आहे, शेती करायचं झालं तर स्टँडर्ड पद्धतीनं म्हणजे एकदम नवीन पद्धतीनं केली तरच परवडते. आपण म्हणतो ना, आपण जुन्या ह्याच्यामध्ये शेतीमध्ये एवढं काय डेव्हलप करायला जात पण नाही, शेतीत लोक पैसे पण घालायला नको वाटते. पण शेतामध्ये पण थोडेफार पैसे खर्च केले ना तर भरपूर उत्पन्न निघू शकते. आता बघा, याच्यामध्ये अजून पर्यायीमध्ये याच्यामध्ये आपल्याला मत्स्यपालनसुद्धा करता येते. आणि किती जरी दुष्काळ पडला आणि एकदा जर हे तळं म्हणजे शेततळं भरलं तर विचार करा की बा टेन्शन नाही, शेवटी थेंबा थेंबाने पाणी जाणार आहे. आणि राहिला विषय अजून जास्ती, तर हे एकदम असं उंचीवर आहे. त्यांनी बघा नियोजन कसं केलेलं आहे, एकदम असं उंचीवर आहे. आणि इथून पूर्ण हे इकडं त्यांचंच शेत आहे. तर इथं लाईटची सुद्धा गरज लागत नाही. त्यांनी खालनं म्हणजे मोटरची पण व्यवस्था केली त्यांनी.
जवळजवळ ह्या तळ्यामध्ये त्यांनी 2 मोटरी टाकलेत आणि प्लस खालच्या साईडने त्यांनी अगोदरच तसं नियोजन केलं आहे, खालून एक पाईप लावून त्याला फक्त कॉक बसवलेला आहे. तशी ती सिस्टीम करून घेतली की बाबा लाईट जरी नाही आली तरी पण पूर्ण ठिबकद्वारे पाणी भिजून जाते, म्हणजे पूर्ण शेतामध्ये जाऊ शकतं, असं सिस्टीम त्यांनी केलेत. फक्त थोडं प्रेशर नॉर्मल मोटरीपेक्षा कमी पडते असं त्यांचं म्हणणं आहे, पण समजा एमर्जन्सीला ते चालतं आहे म्हणून असं. आणि हे आपलं शासनातर्फेच पूर्ण म्हणजे जे अनुदान वगैरे भेटतं त्याच्याच माध्यमातून केलेलं आहे. आणि लक्ष करा, ते आतमध्ये जे दिसायला ते बॅलर आहे, त्यांनी त्या बॅलरमध्ये मोटर टाकलेली आहे आणि ते तसंच इकडं काढलेलं आहे. म्हणजे की बाबा मोटर पण व्यवस्थित तेवढ्याच अंतरामध्ये म्हणजे तरंगत राहू, प्रॉब्लेम नाही. म्हणजे काही प्रॉब्लेम वगैरे मोटरीला झाला तर तिला ओढून बाहेर काढता येते असं. आणि पाण्याची क्वालिटी पण बघा, एक नंबर पाण्याची क्वालिटी आहे. यांची इथं विहीर वगैरे काहीच नाही, फक्त एक बोर आहे. त्या बोरने त्यांनी पावसाळ्यात याच्यामध्ये पाणी सोडतात, म्हणजे स्टोअर आधी करणं महत्त्वाचं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.